हा, शूटिंग चालू झाली. हां, थांबा. ए बेटा सर. जा जा. चला करा.
विनया विलासराव शिंदे.
उषा निवृत्ती बोलावा. अनिता भागवत गादेवार. सुंदरी सूर्यनारायण शास्त्री.
कल्पना नंदकुमार कुलकर्णी. वासंती अशोक देशपांडे. संध्या गणेश भोळे.
सौ प्रभावती लक्ष्मण येणावार.
सौ वैशाली सुधीर देशपांडे.
नमस्कार, मी Sulbha नंदकुमार जोशी. आमचं स्वानंद भजनी मंडळ आहे आणि स्वानंद भजनी मंडळ ह्याची स्थापना 2003ला आषाढी एकादशीला आम्ही केलेली आहे. आम्ही मानधन घेतो भजन मंडळाचं, पण त्या मानधनाचा आम्ही अशा प्रकारे उपयोग करतो की भारतीय समाजसेवा, साकार, तुमचं भगवान बाबा बालिकाश्रम, मुक्ती सोपान, वृद्धाश्रम अशा ठिकाणी जमेल तशी आम्ही थोडीफार देणगी देतो व दरवर्षी नवरात्रात वेगवेगळ्या देवींना आत्तापर्यंत मध्ये करोनाचे 2 वर्ष नाही, पण आत्तापर्यंत 2 मणी, मंगळसूत्र, सोन्याचे जोडवं, साडी, चोळी, पेढा, विडा, हार आणि जी काही जमेल तितकी अशी देणगी आम्ही मंदिराला अर्पण करतो. आमच्या भजन मंडळाचं हा हे तर आहेच आहे, पण दुसरं म्हणजे दर 15 दिवसाला आम्ही एकादशी भजन, दर महिन्याला आषाढी चतुर्थी, अथर्वशीर्ष, गोकुळाष्टमी, रामनवमी, दत्त जयंती, नवरात्रोत्सव हे सर्व आम्ही साजरे करतो. आणि हे साजरे करण्यामागचा एक उद्देश म्हणजे नामस्मरण होतं. या निमित्ताने आम्ही सर्व सखी भेटतो आणि नामस्मरणाचा जो आनंद आहे तो कशातही मिळत नाही. जगदंबेनी असेच आमच्याकडनं नामस्मरण करून घ्यावे, आम्हाला भक्ती करण्याची शक्ती द्यावी आणि आमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत हा भक्तीचा, नामस्मरणाचा आम्हाला आनंद लुटू द्यावा, एवढी जगदंबेच्या माझी प्रार्थना आहे.